बंधूनो नमस्कार, जय भीम. आज रविवार बारा मे. काल अरविंद केजरीवाल तुरुंगातून बाहेर आलेत आणि संपूर्ण देशाचं लक्ष, देशाचंच नाही तर इंटरनॅशनल लेवलवरती जगाचं सर्व लक्ष होतं की त्याच्यात काय ते बोलतील. आणि त्यांनी जबरदस्त वक्तव्य केलं, अनेक षटकार मारले आणि त्यांच्यातलं महत्त्वाचं जे काही होतं ते म्हणजे त्यांनी सांगितलं की यावेळेस मोदी तिथे सरकार होणार नाही, मोदी होणार नाही, ही सर्व फिल्डिंग अमित शहासाठी चाललेली आहे. त्याच्यासाठी त्यांनी कारणं दिले आहे की बी जे पीच्या स्वतः नरेंद्र मोदींनी सांगितलं की जे लोक पंच्याहत्तरचे असतील तर त्यात सर्व लोकांना आपण कुठे ना कुठेतरी विश्राम दिला पाहिजे. त्या अर्थानं त्यांनी ते केजरीवाल यांचं ते विधान अत्यंत महत्त्वाचं होतं. त्याच्याचवरती पुन्हा दुसरं विधान होतं की यावेळेस त्यांचं जास्तीत जास्त दोनशेच्या वर ते पोहोचू शकणार नाही आणि गव्हर्नमेंट बनवू शकणार नाही. त्यांनी पुन्हा सांगितलं की जरी चोवीस तास असेल पण मी तीस तास काम करेल आणि हे बघेल की ह्या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये जे जे काही शक्य होत असेल ते ते सर्व आम्ही करण्याचा पूर्ण प्रयत्न करू. या सर्व याच्यामध्ये त्यांनी सुप्रीम कोर्टाचे आभार मानलेले आहेत, परंतु त्याच्यामध्ये अनेक आता जे ब्युरोक्रॅसी आहे ती अत्यंत घाबरलेली आणि वेगळ्या मनस्थितीत आहेत. कारण सर्वांना माहिती असते की या आपल्या इंडियन सिस्टीममध्ये पार्लिमेंट ही सर्वात सुप्रीम आहे, मंत्री त्याच्यातले सर्वात सुप्रीम आहेत आणि जर मंत्र्यांनी जर ठर ठरवलं की जे जे लोक दहा वर्षापेक्षा जास्त आहेत, पाच वर्षापेक्षा इथे जास्त आहेत, तर अशा ठिकाणी सर्व लोकांच्या जर बदल्या झाल्या, कारण दिल्लीमध्ये अनेक लोक आहेत जे I S officer, नवरा बायको पोरं आणि अनेक लोकं त्याच्यात असल्यामुळे त्या लोकांना फार भीती आहे. समजा सरकारने असं ठरवलं की एकाला दिल्लीला पाठवा, एखादा प हरियाणाला पाठवा, दुसऱ्याला चेन्नईला पाठवा, तर अशा वेळेस सिच्युएशन पूर्ण बदलू शकते. त्याच्यामुळे ही सर्वात भेकाड जमात असते. जरी ते सत्तेच्या सोबत राहतात परंतु त्यांच्या लक्षात जेव्हा येते की सत्ता बदलते त्यावेळेस ते मात्र ते आपापले बिलकुल हे करत असतात आणि तशीच परिस्थिती आता दिल्लीत झालेली आहे. ह्या अरविंद केजरीवालच्या वक्तव्याच्या नंतर अमित शहाचं वक्तव्य आलेलं आहे. ते सांगितलं की असं बिसं काही नाही आहे, नरेंद्र मोदीच प्राईम मिनिस्टर राहतील आणि नरेंद्र मोदीलाच तुम्ही व्होट करावं लागेल. ते जरी झालं परंतु अरविंद केजरीवालचं जे मोठ्या प्रमाणात व्हायरल झालं आहे त्याच्यामुळे निश्चितच लोकांना असं वाटेल की आता जर नरेंद्र मोदी जर येणार नाही किंवा ते जर प्राईम मिनिस्टर होणार नाही तर मग व्होट कोणाला करायचं, अमित शहाला व्होट देणार नाही. अशा पद्धतीचा त्यांनी तो गेम खेळला आणि त्या गेममध्ये किती फायदा होईल किती तोटा होईल हे माहिती नाही. परंतु सर्वांचं असं विधान होतं की जोपर्यंत केजरीवाल सुटत न सुटतील तेव्हाच सुटतील की जेव्हा गुजरातचं इलेक्शन संपूर्ण संपेल, कारण गुजरात एक मोठं ठिकाण आहे, त्यांना बी जे पीचा मोठा गड आहे आणि त्याच्यावर त्यांना फार मोठी होप होती आणि केजरीवालांचं मोठं प्रस्थ गुजरात इथे असल्याचं तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे. हे दोन्ही व्हिडिओ आता तुम्हाला बघायला मिळतील, त्याच्यावरून तुम्हाला निश्चितच अंदाज येईल. अनेक व्हिडिओ आहेत, परंतु वेळेच्या अभावी आम्ही ते सर्व तुम्हाला दाखवू शकत नाही. अनेक व्हिडिओच्या छोट्याशा आम्ही क्लिप काढतो आणि त्या दाखवतो. बघूया हे दोन्ही क्लिप्स.
केजरीवाल एंड कंपनी और पूरे इंडिया अलायंस को कहना चाहता हूं, मोदी जी पचहत्तर साल के हो जाए, इससे आपको आनंदित होने की जरूरत नहीं है. ये भारतीय जनता पार्टी के संविधान में कहीं नहीं लिखा है. मोदी जी ही ये टर्म पूरी करेंगे.
मोदी जी ने खुद ने रूल बनाया था कि बीजेपी के अंदर जो भी पचहत्तर साल का होगा उसको रिटायर कर दिया जाएगा.
मैं अरविंद केजरीवाल एंड कंपनी और पूरे इंडिया अलायंस को कहना चाहता हूं, मोदी जी पचहत्तर साल के हो जाए, इससे आपको आनंदित होने की जरूरत नहीं है. ये भारतीय जनता पार्टी के संविधान में कहीं नहीं लिखा है. मोदी जी ही ये टर्म पूरी करेंगे और मोदी जी ही आगे देश का नेतृत्व करते रहेंगे. इसमें भारतीय जनता पार्टी में कोई कंफ्यूजन नहीं है. ये कंफ्यूजन खड़ा करना चाहिए.
यहां से बोलूंगी, सारी महिला यहाँ हैं, यहाँ भीड़ भी है इस तरफ, आप थोड़ा इधर आ जाइए. जय आदिवासी, जय महाराष्ट्र. श्री रमेश चेन्नीथाला जी, श्री नाना पटोले जी, श्री केसी पाडवी जी, श्री गोवाल पाडवी जी, श्री शिरीष नायक जी और मंच पर उपस्थित सभी नेतागण, सभी कांग्रेस के पदाधिकारीगण, मेरे प्यारे कांग्रेस के कार्यकर्ता भाई बहन, मेरी प्यारी बहनें, मेरे प्यारी प्यारे भाई, इस सभा में आपका बहुत बहुत स्वागत. मैं बहुत दिनों से प्रचार कर रही हूँ, इसलिए मेरा गला थोड़ा बैठा हुआ है, इसके लिए माफी चाहती हूँ. ये डोगरा माता जी, बाबा साहेब अंबेडकर जी और बिरसा मुंडा जी और टांट्या मामा जी, गुलाम महाराज जी, एकलव्य जी की धरती को मैं नमन करती हूँ. शहीद श्री शिरीष कुमार जी को भी मैं नमन करती हूँ. ये एक पावन धरती है, आपकी धरती है. आपने इसको अपनी मेहनत से सींचा, अपनी श्रद्धा से सींचा. यहाँ आकर आज मुझे बहुत खुशी भी है, बहुत गर्व भी है.
मेरी दादी इंदिरा गांधी जी यहाँ आया करती थी। मुझे अभी चेन्नीताला जी बता रहे थे कि हमेशा जब जब चुनाव का प्रचार शुरू होता था, हमेशा यहीं से वो प्रचार को शुरू करती थी। उनका आदिवासी समुदाय के साथ एक बहुत गहरा रिश्ता था, एक ऐसा रिश्ता था जिसमें आपका पूरा आदर था। वो हमेशा कहती थी कि आपकी जो संस्कृति है वो दुनिया की सबसे अच्छी, सबसे मजबूत संस्कृति है। जब भी आपके बीच आती थी और आपके जीवन की समस्याओं को देखती थी, समझती थी, आप हमेशा उनको कुछ छोटा बनाकर कुछ देते थे। वो सारी चीजें आज भी उनके घर में रखी हुई हैं। राहुल और मैं छोटे थे, वो हमें दिखाती थी कि देखो, अगर वो दिखाती थी कि कहाँ से आई हैं ये चीजें, आदिवासियों ने जो बनाई, आपने अगर एक टोकरा भी दिया होता तो उस टोकरे को भी संभाल के वो अपने कमरे में रखती। उनसे मेरी माताजी सोनिया जी ने भी आपका आदर करना, आपकी संस्कृति का आदर करना सीखा। इंदिरा जी ने आपको जल, जंगल और जमीन पर अधिकार दिया। संविधान को हमेशा मजबूत रखा, हमेशा अपने आपके अधिकारों के लिए लड़ी। जहां जहां आपको जरूरत थी वहां वहां वो आपके बीच आई और आपके जो अधिकार हैं, आपकी जो समस्याएं हैं, उनको सुलझाने के लिए काम किया, आपके अधिकारों को मजबूत करने का काम किया। सोनिया जी, जैसे मैंने कहा, ने भी उनसे सीखा। कांग्रेस के समय में S C S T सब प्लान बना। राजीव जी के समय में एस सी एस टी अत्याचार निवारण कानून बना, जिससे अगर आप पर अत्याचार होता तो सख्त से सख्त कार्रवाई की जाती है। पेसा कानून भी कांग्रेस ने बनाया और मेरे पिताजी ने जो पंचायती राज का कानून लागू किया, इससे आपके अधिकार और भी मजबूत बने।
बाद में सोनिया जी ने मनमोहन सिंह जी के साथ फॉरेस्ट राइट एक्ट बनाया, जिससे आपको जंगलों पर अपना पुराना अधिकार मिला और यहीं से नंदुरबार से मनरेगा का कार्यक्रम शुरू हुआ, जिससे आपका रोजगार गांव में सौ दिन का रोजगार गारंटी होता था.
नेहमीप्रमाणे बुद्धा या सिरियलमधनं एक छोटीशी आम्ही एक क्लिप काढलेली आहे. बुद्ध ज्यावेळेस घर सोडतात, सिद्धार्थ गौतम घर सोडून जातात, चेन्ना त्यांच्यासोबत असतो. नंतर मग चेन्ना परत येतो आणि मग तो सहज मग सिद्धार्थ गौतम आपले वनात जातात. वनात जाताना त्यांना कुठून तरी एक आवाज येतो आणि त्या दिशेने ते पाहतात. ते एक साधूच्या वेशात एक शिकारी तिथे शिकार करत असतो आणि तो त्यांना सिद्धार्थ त्यांना आवाज देतो. आवाज दिल्यानंतर त्याचा नेम चुकतो आणि त्याच्यानंतर शिकार तिथं पळून जाते. शिकारीला शिकारीला बुद्ध विचारतात की तू हे काय करतोय, तू कशाला शिकार करतो? तो म्हणतो मला जंगलात राहायचं आहे. तो म्हणतो की मग या वस्त्रावरून का करतो? तर त्यांना सांगितलं की ह्या प्राण्यांनासुद्धा कळतंय की हे जे भगवे वस्त्र आहेत, हे गेरवे जे वस्त्र आहेत, त्याच्यावरती पक्षी पशु पक्षी हे सर्व लोक त्यांना वाटते की आपण सेफ ठिकाणी आहोत आणि तिथे त्या झाडावरती आजूबाजूला ते राहतात आणि म्हणूनच ते मला इझिली मला शिकार जे आहे ते लवकर मिळतात. त्यावरती भगवान बुद्ध म्हणतात की तू हे चुकीचं करतो आहेस की तू त्यांच्या शिकार करण्यासाठी तू हा वस्त्रांचा वापर करतो आहे. त्याच्यानंतर भगवान बुद्ध म्हणतात की तू मी तुला तुला हे कशासाठी करायचं आहे? तो म्हणतो की माझा उदरनिर्वाह त्याच्याचवरती आहे. जर माझा उदर, त्यावेळेस ती बुद्ध म्हणतात, सिद्धार्थ म्हणतात की तुम्हाला जर उदरनिर्वाहाचाच एवढा प्रश्न आहे तर मी जर तुला भरपूर धन दिलं तर तुला होईल का? त्यावेळेस तो हसून म्हणतो की तुमच्याजवळ कुठलं धन आलं? त्यावेळेस बुद्ध म्हणतात की माझ्याजवळचं हा जे वस्त्र मी घालू नये त्याच्यावरती हिरे मोती आहेत आणि जडलेले, ते जरी तू विकलं तरी तुला आयुष्यभर त्याच्यातनं तुझा उदरनिर्वाह होईल. तो म्हणतोय की त्याच्या बदल्यात मला ते वस्त्र दे. तो म्हणतोय तुम्ही या वस्त्राचं काय करणार? आता भगवान सिद्धार्थ म्हणतोय की मी प्राण्यांचं रक्षण करेल, मी इथल्या लोकांचं, तिथं पशुपक्ष्यांचं रक्षण करेल, त्याच्यासाठी मला ते पाहिजे. आणि त्याच्यात त्या पहिल्या दिवसापासनं भगवा सिद्धार्थ गौतम गेरवे वस्त्र घालून, ताम्रवस्त्र घालून ते आपल्या जंगलामध्ये ते आपले प्र आपला प्रवास करतात. पहिलाच दिवस असतो म्हणून हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. बघूया आपला सिद्धार्थ या बुद्धा या सिरियलमधनं हा छोटासा एक क्लिप तुम्हाला घेऊन येतो आहे, बघूया.
कौन है आप?
देखा, तुम्हारी आवाज से मेरा निशाना चूक गया।
आप एक सन्यासी होकर शिकार कर रहे हैं,
ये तो स्वांग है, मैं एक शिकारी हूं और साधुओं के वस्त्र इसलिए पहने हैं जिससे मैं शिकार को धोखे में रख सकूं।
पर यह तो सही नहीं। इस तरह तो पशु पक्षियों का विश्वास साधु सन्यासियों से उठ जाएगा। आप साधु वेश का अपमान कर रहे हैं।
इस अरण्य में जीवन निर्वाह के लिए कुछ तो करना ही पड़ता है।
यदि मैं तुम्हें जीवन निर्वाह के लिए धन दूं तो क्या तुम शिकार करना छोड़ दोगे?
धन? तुम्हारे पास तो कुछ भी नहीं है, फिर भी यदि तुम मुझे धन दोगे तो मैं कुछ व्यवसाय कर लूंगा।
पर उसके प्रतिफल में तुम्हें मुझे अपने ये साधु वस्त्र देने होंगे और मैं तुम्हें अपने वस्त्र दूंगा।
वस्त्र?
हाँ मित्र, मेरे ये वस्त्र रत्न जड़ित और स्वर्ण तार से निर्मित है। इन्हें बेचकर तुम अपना जीवन आनंद पूर्वक व्यतीत कर सकोगे।
ठीक है, पर तुम एक साधु के वस्त्र लेकर क्या करोगे?
पशु पक्षियों का विश्वास जीतूंगा, उन्हें अपना मित्र बनाऊंगा।
सत्य कथा पुरुषार्थ कथा, सुनो सुनो सिद्धार्थ कथा.
नेहमीप्रमाणे बहुजन सौरभचा आजचा बारा मे रविवार रविवार असल्यामुळे आम्ही पण थोडं रिलॅक्स आहोत, त्याच्यामुळे मी मग काही टाय वगैरे काही बांधलेली नाही आणि संडे असल्यामुळे सर्व रिलॅक्स, थोडी जागाही आम्ही बदलवलेली आहे. आज त्याच्यात महत्त्वाची मोदी आज हेडलाईन्स आम्ही दिली, मोदी सत्तेत आल्यास अनेक नेते जेलमध्ये जाणार, अरविंद केजरीवाल. मुख्यमंत्री केजरीवाल यांच्या दाव्याने खळबळ उडालेली आहे. त्याच्याच बाजूला मोदीचा आता योगींना राजकारणातून संपवण्याचा कट, अरविंद केजरीवालांचं भाष्य. बाकी जेणेकरून कमी तिथे यू पीमध्ये अरवि आपला योगी मोदी योगींना थोडंसं त्यांचं डायल्युशन होईल या अर्थानं ती एक महत्त्वाची बाब आहे आणि ती आज आम्ही पान एकवरती घेतलेली आहे. पुन्हा हे म्हणतायत की अरविंद अरविंद केजरीवाल अडवाणीप्रमाणे भाजप मोदींना निवृत्त करतील, ही त्यांची बातमी होती. आज त्याच्या शेजारी आम्ही राजू केंद्रे यांना जर्मन सरकारच्या प्रतिष्ठित जर्मन चान्सलर फेलोशिपची निवड, नागपूर इथली ती बातमी आहे. नागपूरचे राहणारे राजू केंद्रे यांना ती फेलोशिप मिळाल्यामुळे ती आज आम्ही बातमी आजवरती पान एकवरती टाकलेली आहे. आज त्याच पान एकवरती आम्ही सातारा व पुण्यात ऑरेंज अलर्ट, ऑरेंज अलर्ट म्हणजे मुसळधार पावसाची एक अलर्टनेस आहे की तुम्हा सर्व लोकांना आता माहिती आहे की नागपूर आणि विदर्भामध्ये पावसाचे मोठा प्रमाण परवा म्हणजे रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाला, त्या अनुषंगानं पुन्हा पुन्हा आणि मुंबईला नागपूरला अलर्ट करण्याचा ती बातमी होती. एक सीतापूर इथली आहे बा बातमी अत्यंत गोळ्या झाडून आईला व हातोड्याने पत्नीला संपवले, मुलाला छतावरून फेकल्यानंतर स्वतः आत्महत्या केली अशी ती बातमी. शरद पवारांनी पंतप्रधान मोदीची ऑफर नाक नाकारली. आज पुणे इथे शरद पवारांनी भाष्य केलं की शरद पवार यांनी मला एक ऑफर दिली होती की तुम्ही जर हे केलं तर तुम्ही माझ्या मंत्री मंत्रिमंडळात या, तुम्ही बी जे याला सोडा काँग्रेसला, परंतु ती मी ऑफर त्यांनी नाकारली आहे, अशा पद्धतीची ती बातमी आहे. चिल्ड्रन पॅराडाईजची एक छोटीशी जाहिरात आहे. चिल्ड्रन पॅराडाईज आमच्या शेजारीच आहे, ज्या कोणाला इंटरेस्ट असेल त्यांनी आपली पोरांना तिथं टाकू शकता. अवकाळीमुळे शेतात साचले पाणी. परवाचा जो पाऊस होता तो रेकॉर्ड ब्रेक होता, अनेक वर्षाच्या नंतर तसा पहिल्यांदा पाऊस आला, त्याच्यामुळे सर्व सर्व पाणी साचलं आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात तणस निर्माण झालेलं आहे, गवत निर्माण झालं, त्याच्यामुळे शेतकऱ्याला डबल मेहनत करण्याची आता हे आलेली आहे. राज ठाकरेंना फाईल दाखवून भाजपने प्रचाराला लावले वडेट्टीवार. आज राज ठाकरेसुद्धा बी जे पीच्या याच्यामध्ये होते, परंतु राज ठाकरेंवरतीही मोदी सरकारने वेगवेगळ्या पद्धतीने फायला बनवून त्यांना पुन्हा घाबरवण्याची एक बातमी आज आम्ही त्याच्यामध्ये लावलेली आहे आणि त्यांना सांगितलं की तुम्ही जर प्रचार नाही केला तर आम्ही तुला अडकवू, अशा पद्धतीची ती बाब आहे. आज पान दोनवरती आज आम्ही सहसा अग्रलेख लावत असतो, परंतु आज रविवार असल्यामुळे आजचा अग्रलेख नाही. त्या दिवशी आज आम्ही आमचे मित्र अशोक सरस्वती बोधी यांचा एक हे करत अस एक लेख लावत असतो. त्याच्यामध्ये दलित राजकारणातील अंतर्विरोध हा क्रमशः लेख सुरू आहे. त्याच्यामध्ये आज आमच्या दलित याच्यामध्ये बाबासाहेबांचं नाव घेणारे लोक हे मात्र कशा कशा मार्गाने जात आहेत हे सर्वच्या सर्व दाखवणारा आजचा हा सुंदरसा लेख. आज त्याच्यात बा शेजारी मतदाराने उदासीन लोकशाहीला ला मारक, जे लोक उदासीन आहेत इलेक्शनला आज व्होटिंग करायला जाण्यासाठी त्यांची निष्क्रियता असते, अशा सर्व लोकांवरती आधारित अशोक बुराडे यांचा लेख आहे की तुम्ही लोकांनी एवढा मोठा बाबासाहेबांनी दिलेला तुमच्या हातातला अधिकार तो सुद्धा तुम्ही चांगल्या रीतीने सांभाळू शकत नाही आणि त्याचा चांगला वापर करू शकत नाही, अशा पद्धतीचा हा लेख आहे. अत्यंत मार्मिक आहे, सर्व लोकांनी वाचावा, लोकांना पण सांगावं आणि जे जे लोक इलेक्शनला जात नसतील, वोटिंग करायला जात नसतील तर त्या सर्व लोकांना काढण्याची ही जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. नाहीतर मग बाबासाहेबांनी उगीच त्या कॉन्स्टिट्यूशन लिहून तुम्हाला अधिकार दिलेला आहे असं होईल ते. बुद्धिझम आणि देहदान अवयवदान वैज्ञानिक दृष्टिकोनातून विश्लेषणयुक्त पुस्तक, एक सुंदरसं पुस्तक, दिनेश कोटांडे यांचा लेख, आमचे मित्र त्यांनी सुशील मेश्राम हे सातत्यानं तिथे काम करत असतात. त्यांनी अवयवदानावरती अनेक लोकांनी, हजारो लोकांना त्यांनी समाविष्ट केलेलं आहे. अनेक लोकांकडनं ते फॉर्म भरून घेतात की समजा त्यांचा आकस्मिक मृत्यूदर झाला तर त्यांनी आपलं शरीर दान करायला पाहिजे, आपले अवयव दान करायला पाहिजे, असा अशा आधारित एक दिनेश कोटांगळे यांचा तो लेख आज आम्ही दिलेला आहे. त्याच्या शेजारी मला काही सांगायचं आहे, अंतरंगीय मारमर भाग गर्म एक संदीप गायकवाड यांच्या ज्या वेदना आहेत लोकांच्या बाबतीत मला काही सांगायचं आहे. म्हणजे ज्या आजच्या ज्या याच्यात आजच्या याच्यातल्या ज्या घडामोडी होत आहेत त्याच्यात त्याला संतापून ते ते सुद्धा म्हणतात की मलाही काहीतरी तुमच्याशी हितगुज घालायचा आहे. निश्चितच ज्या ज्या लोकांना वाटत असेल की त्यांच्या मनात काय चाललेलं आहे तर निश्चितच त्याचा तुम्ही त्यांच्यासोबत भागीदारी व्हा. हा, आज आमचे पान दोन तीनवरती आमचे मित्र दलित विलास गजबे आमचे इथे डायरेक्टर आहेत, त्यांनी लिहिले की दलित पॅन्थरचे आक्रमक नेते गंगाधर गाडे अत्यंत आक्रमक होते, माजी आमदार. माझा त्यांचा डायरेक्ट संबंध होता. औरंगाबादला मी नोकरी करत असताना त्यांच्याकडे सातत्यानं जात होतो आणि एक धाडसी व्यक्तिमत्व म्हणून मी त्यांच्याकडे पाहत होतो. ऑर्केस्ट्रा कव्वाली क्षेत्रातील संगीतकार डी महेंद्रकुमार यांच्यावरती आधारित एक चांगला असा लेख राष्ट्रपाल सा सावंत यांचा त्यांनी सांगितलेलं आहे की लोक संगीताच्या ह्याच्यामध्ये आपलं सर्व दुःख विसरून जातात, सर्व काही विसरून आपण त्या संगीतात ज्या पद्धतीने रमतात. तुम्हा सर्व लोकांना मला सांगायला आनंद होईल की आमच्या इथे द बहुजन सौरभच्या कार्यालयात रोज संध्याकाळी पाच ते सात नऊ वाजेपर्यंत संगीताचे क्लासेस होतात आणि सर्व सिनियर सिटीजन्स जे सर्व रिटायर्ड झालेले लोक तिथे सहभागी होतात आणि तिथे शास्त्रीय आणि कमर्शियल म्हणजे ह्या दोघांचं मिश्रण करून त्यांची ख्याती आहे. जरी कोणाला आवाज नसो नसो परंतु अनिल भगत यांना यांच्यात एवढी शक्ती आहे, एवढी त्यांची त्यांच्यात कला अवगत आहे की तुमच्या तोंडातून बरोबर तुमचे सूर काढतील अशा पद्धतीचं त्यांचं आहे. ज्या ज्या कोणाला इंटरेस्ट असेल त्यांनी बहुजन सौरभच्या ऑफिसमध्ये रोज पाच वाजता यावं संध्याकाळी. आणि अनेक ठिकाणी अनिल भगतच्या याच्यात ते सातत्यानं प्रोग्राममध्ये तुम्हाला घेऊन जातात आणि सातत्याने प्रोग्राम करतात. ऑर्केस्ट्रा आणि याच्याबद्दल लेख असल्यामुळे ते मी तुम्हाला सांगायला सांगितलं आहे. विदेशी इंग्रज गेले आणि विदेशी ब्राह्मण सत्ताधारी झाले हा लेख आज आमचे हरिदास भिसे यांचा आहे. आजची जी परिस्थिती आहे, जी भर सत्ताधारी जे लोक आहेत ते विदेशी ब्राह्मणच आहेत, अशा आधारित तो हा लेख आज आम्ही लिहिलेला आहे इथे. आज बघूया त्याच्यात पान चारवरती आज काव्य फुले, आज आमचे भीमराव गायकवाड यांच्या अनेक कविता असतात आणि ते कवी त्यांचा संग्रह आहे. एक सपना तेलरांदे हिची कविता आहे, चंद्रकांत सावरकर हिची एक कविता आहे. त्याच्याच बाजूला डॉक्टर आंबेडकर नावाचा वाद वादळास आज ज्या पद्धतीने संपूर्ण देशात बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय पुढे जाता येत नाही, आज त्या वादळाच्या बद्दलचं एक सुंदरशी कविता आज त्याच्यामध्ये दिलेली आहे. आणि तसंच जातीमुळे ती मातीत गेली, ऋतुजा अहिरे यांचा एक आहे. ही कविता जी होती डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर वियान विनायक तुमराज, डॉक्टर बाबासाहेब ना नावाचा वादळ वादळग्रस्त. आज पाच चारवरती आम्ही काय काय दिलेलं आहे बघूया. वन्यजीव तस्कराच्या मुसक्या आवरणार सायबर सेल, जिथे तिथे आता कॅमेरे लावून इंटरनेट कॅफेच्या थ्रू सायबर क्राईम करणाऱ्या सर्व लोकांवरती आता त्याच्यावरती अंकुश होईल लागेल अशा पद्धतीची ती बातमी आहे. सत्तारूढ व विरोधी पक्षांकडून धर्मनिरपेक्षतेची पायमल्ली, प्राध्यापक देवीदास घोडेस्वार यांचं प्रतिपादन. एका कार्यक्रमात ते बोलत होते वंदा संघ वंदना संघाच्या ह्याच्याने, आणि ती बातमी आज आम्ही त्याच्यामध्ये लावलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी विरोधात सयाम यांनी थोपटले दंड, वाराणसीत लोकसभेसाठी अर्ज. अनेक लोक आता मोदीला कसं ते हे करतील, कॉर्नर करतील या अर्थानं सर्वीकडे प्रयत्न सुरू आहेत. आता बघूया तिथे कसं होईल अशा पद्धतीची ती. त्याच्याच खाली इतिहासातील प्राध्यापक मा प देशमुख यां यांना समाज प्रबोधन पुरस्काराने जाहिरात. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की मामा देशमुख हे अत्यंत एक ओबीसीचं नेतं धन आणि शिवाजी संस्थेला त्यांनी ज्या पद्धतीने मोठं केलं त्यांच्या त्यांच्यावरती आधारित ती बातमी आहे. सत्यपाल महाराजांच्या जन्मदिन प्रबोधन दिवस म्हणून साजरा करावा असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. अनिसने शिकविला विद्यार्थ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन, कारण अनिस ही सातत्यानं अंधश्रद्धा निर्मूलनाच्या विरोधात काम करत असते आणि प्रत्येक शाळामध्ये जाऊन ते आपले प्र प्रशिक्षण देत असतात. त्याच्यातून अनेक लोकांना अंधविश्वासातून बाहेर निघण्यासाठी एक चांगला एक स्कोप आहे, एक विचार मिळतो. सुसंस्कार सुसंस्कार शिबिरातून देशधर्म संस्कृतीत पोषक पिढीची निर्मिती होते. प्रमोद पोपळे गुरुकुलातील शिबिरात शिबिराबद्दल गौरव दोनशे पन्नास शिबिरां शिबिरार्थींना साधला संवाद. आज त्याच्याच बाजूला इलेक्ट्रिकल वाहन चार्जिंगला महावितरणाचे बूस्टर. तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे की आता जवळपास दहा पाच टक्के पाच ते दहा टक्के गाड्या इलेक्ट्रिकल आलेले आहे. त्याच्यामुळे एम एस सी बीने आता जिकडे तिकडे संपूर्ण नागपूरभर एक मोठा महावितरणाचं बूस्टर लावतील. एक पैसे टाका आणि त्याच्यानंतर आपलं जिथे पाहिजे तिथे चार्ज करा, अशा पद्धतीची एक चांगली बातमी नागपुरात आहे. एका विद्यार्थ्याला नवोदय परीक्षेचे साहित्य भेट. हिंदी विश्वविद्यालयाचा कुल कुलसचिवपदी प्राध्यापक आनंद पाटील. भारतीय वन्यजीव संस्थेने सुचविल्या उपशमन योजना, अनेक उपशमन योजना आहेत वन्य प्राण्यांसाठी, या त्याच्यात सर्व सुचवलेल्या आहेत. नागपूर इथली बातमी आहे आणि त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून काय काय राहील ते सर्वच्या सर्व सुचवलेलं आहे. आज बघूया पाच चारचा आज आमचं एक आज बघूया पान दोनवरचं आमचं महत्त्वाचं वाक्य, दोष लपवता लपवला की तो मोठा होतो. दोष लपवला की तो मोठा होतो आणि कबूल केला की नाहीसा होतो. किती सुंदर वाक्य आहे. अनेक लोक एक खोटं बोलण्याच्या मागे दुसरं खोटं, तिसरं खोटं, चौथं खोटं आणि खोट्यावर खोटं करता करता मग त्यांना आज जी याची जी अवस्था झालेली आहे त्या तीच अवस्था सर्वांची होत असते. अशा रीतीने आज आम्ही बहुजन सौरभच्या चारी पानाचा आढावा घेतलेला आहे. उद्या आपण भेटूया, तोपर्यंत जय भीम.